Pandharpur News. लग्न मंडपातून वरातीऐवजी निघाली वरपित्याची अंत्ययात्रा. डीजेचा दणदणाट जीवावर बेतला. कैलासवासी सुभाष देवमारे यांना भावपूर्ण श्रद्धांजली. सदर बातमी ही जनजागृती कामी देण्यात येत आहे, याची कृपया सर्वांनी नोंद घ्यावी. डीजेचा दणदणाट वरपित्याच्या जीवावर बेतल्याची घटना पंढरपूरमध्ये घडली आहे. मुलाच्या हळदीच्या वरातीत वरपिता सहभागी झाले होते. मात्र डीजेच्या कर्णकर्कश आवाजामुळे वरपिता जागेवरच कोसळले. त्यांना तातडीने खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र त्यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. त्यामुळे भरलेल्या लग्न मंडपात शोककळा पसरली आणि जेथून परण्याची वरात निघायची तेथून वरपित्याची अंत्ययात्रा निघाली. त्यामुळे पंढरपुरात हळहळ व्यक्त होत आहे. पंढरपूर शहरात घडलेल्या या दुर्दैवी घटनेत सुभाष देवमारे यांचा मृत्यू झाला आहे. वरपित्याच्या मृत्यूमुळे देवमारे कुटुंबातील हळदीच्या लग्न मंडपात शोककळा पसरली आहे. पंढरपूर येथील सुभाष देवमारे यांचा मुलगा अमित देवमारे या तरुणाचा आज तारीख दोन दुपारी लग्न सोहळा आयोजित आयोजण्यात आला होता. डीजेच्या दणदणाटामध्ये नवरदेवाची हळदीची वरात सोमवारी रात्री काढण्यात आली होती. त्यात वरपिता सुभाष देवमारे हेही सहभागी झाले होते. घरापासून काढण्यात आलेली नवरदेवाची हळदीची वरात पंढरपूरमधील छत्रपती शिवाजी महाराज चौकात आली. डीजेचा आवाज मोठ्या प्रमाणात होता. त्या कर्णकर्कश आवाजामुळे वरपिता सुभाष देवमारे जागेवरच कोसळले. त्यामुळे एकच खळबळ उडाली. नातेवाईकांमध्ये घबराट पसरली. सुभाष देवमारे यांना नातेवाईकांनी तातडीने खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. मात्र उपचारादरम्यान सुभाष देवमारे यांचा मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी घोषित केले. डीजेचा कर्कश आवाज आणि दणदणाटामुळे वरपिता देवमारे यांचा मृत्यू झाल्याची चर्चा सुरू आहे. सध्या लग्न सराईचा हंगाम जोरात सुरू आहे. या लग्नांमध्ये सध्या सर्रासपणे डीजेचा वापर करण्यात येत आहे. यापूर्वीही डीजेच्या दणदणाटामुळे अनेक दुर्घटना घडल्या आहेत. मात्र नियम तोडून ध्वनी प्रदूषण करणाऱ्या या डीजेच्या दणदणाटाकडे पोलीस जाणून बुजून दुर्लक्ष करीत असल्याची परिस्थिती आहे. नियमांपेक्षा जास्त डेसिबल आवाज सोडणाऱ्या डॉल्बींवर कडक कारवाई करावी अशी मागणी केली जात आहे.